तर ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं विद्यमान खासदार उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केल्यानंतर जोरदार राजकीय वारे वाहू लागले आहेत. राष्ट्रवादीतील गटबाजी पुन्हा एकदा उफाळून आलेली आहे. शिवेंद्रसिंग राजे भोसले यांचे समर्थक नाराज झाले असून त्यांनी थेट राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची देखील भेट घेतली. या पार्श्वभूमीवर शिवेंद्रसिंग राजे आणि भाजपचे संभाव्य उमेदवार नरेंद्र पाटील आज एकत्र मिसळ खाताना दिसल्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत.
आजची मिसळ ही सगळी काय बंद कमरेमधली मिसळ नाहीये. बरेचसे राजकीय पुढारी बंद कमऱ्यामध्ये चहा पितात, मिसळ खातात, जेवण करतात. आम्ही मित्र आहोत आणि मित्र कधीही दिलदार असला पाहिजे आणि दिलदार मित्रांनी दोघांनी मिळून दिलदारपणे सगळ्या जनतेच्या समोर मिसळ खाल्लेली आहे. त्याच्यामध्ये चांगला मेसेज जाईल, पॉझिटिव्ह मेसेज जाईल, परिवर्तनाची मिसळ असेल ही मला पूर्णपणे गॅरंटी आहे.
आघाडीच्या माध्यमातून मला मदत केली आहे. काल मानकुमरे भाऊंच्या इथं कावडीला यात्रेच्या कार्यक्रमाला ते आले होते. त्यांनी मुक्काम केला होता साताऱ्यामध्ये. मी त्यांना सांगितलं की सकाळी नाश्त्याला तुम्हाला म्हटलं आमच्या इथलं फेमस चंद्रविलासचा नाश्ता जो सगळ्या साताऱ्यांना सातारकरांना माहीत आहे. म्हटलं आपण जाऊ, म्हटलं आमच्या इथली मिसळ एकदा खाऊन बघा. आणि ते आले. आता पुढं जे काही म्हणजे पुढचं जे काय असेल ते पुढं होईल. वेट अँड वॉचची भूमिका सगळ्यांनी घ्या, एवढी काही गडबड पण कोणाला नाही.